अनेक वर्षाची मागणी पूर्ण, वाशिमकरांमध्ये उत्साह. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. दिनांक चार तीन दोन हजार चोवीस वाशिम नगर परिषदेच्या मार्फत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य अशा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आले. अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाल्याने वाशिमकरांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराने वाशिम नगरी दुमदुमून गेली होती. या सोहळ्याला संभाजी राजे छत्रपती, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, माजी मंत्री महादेवराव जानकर, गोपीकिशन बाजोरिया, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक पोलीस अधिकारी अपूर्वा बासूर आदी. या सोहळ्याला स्थानिक नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाशिमवरून Vijay Khandar, S S V T V news.
आणि सगळे संत महंत आहे तिकडे आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर आहेत. व्यासपीठ मोठं आहे, भव्य दिव्य, पण त्याही पेक्षा तुमची एवढी जर उपस्थिती नसती तर या व्यासपीठाची शोभा वाढली नसती. आणि म्हणून आज महिला मेळावा हा किती प्रचंड महिला मेळावा या ठिकाणी असू शकतो. या महिला भगिनी भर उन्हात या ठिकाणी आल्या आणि आपल्या या मेळाव्याला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल भावनाताईंचं मनापासून मी अभिनंदन करतो. भावनाताई बरेच दिवसापासून या मेळाव्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करत होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायला शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे देखील त्या ठिकाणी आले होते, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून यासाठी धन्यवाद देतो की आपण आज या मेळाव्यामध्ये महिला शक्तीची ताकद दाखवलेली आहे. महिला जागर इथं झालेला आहे. महिलांच्या रूपाने एक सागर इथं उपस्थित आहे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे स्त्रीला कोणी अबला समजू नये. स्त्री गरज पडते तेव्हा ती सबला होते, हत्तीचं बळ तिच्या प्राप्त होतं आणि गरज पडेल तिथं ती अग्नी होते आणि पाहिजे तेव्हा ती अतिशय झाशीच्या राणीसारखे शूरवीर होते. खाली बसा, खाली बसा, काय तिकडे. आणि म्हणून आपण आज जो प्रचंड, ताई खाली बसा, ताई काही चिंता करू नका, ते आपलेच कोणतरी बांधव असेल त्यांना आपण स्टेजवर बोलवूया, व्यासपीठावर बोलवू. काय भावना ताई, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना बाहेरकडे बोलवा. आणि आज आपण जे या भावनाताईच्या मतदारसंघामध्ये हा महिला मेळावा, बचत गटाचा मेळावा, आपल्या सीआरपींचा मेळावा, आपण उठून मला मानवंदना दिली त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला मनापासून आपले आभार मानतो. आता तुम्हाला चिंता करायची आवश्यकता नाही.